कुरेश कॉन्फरन्स नवी दिल्ली भारतचे हाजी नयुम बेंद्रे, तौशीफ बिजापुरे यांचा मिरजेत करण्यात आला सन्मान. कुरेश कॉन्फरन्स नवी दिल्ली भारत या मुस्लिम खाटीक समाजाच्या सामाजिक संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष मोहम्मद गौस खाटीक नाना यांनी तासगावचे हाजी नईम बोंद्रे यांना सांगली जिल्हा उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर तसेच तासगाव तालुका अध्यक्षपदी तौसिफ बिजापुरे यांची नियुक्ती झाल्याने त्यांना नियुक्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. सत्काराच्या या महत्त्वाच्या समारंभाप्रसंगी हाजी गुलाम खाटीक, हाजी जब्बार खाटीक, हाजी अय्याज रहमतपुरे, कुरेश कॉन्फरन्सचे मिरज शहर अध्यक्ष रफिक बाबा खाटीक, जमीर खाटीक, समीर पटेल, तासगावचे नेते हारूनभाई बिजापुरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.